सेनगाव पंचायत समिती कार्यालयाच्या समोर आज जयपूर ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचारासह विविध मागण्यांसाठी ढोल बजाव आंदोलन पुकारण्यात आलं असून प्रशासनाचा निषेध देखील व्यक्त करण्यात आलाय. अर्जदार राजेंद्र मोरे यांनी जयपूर ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी अनेक वेळा पाठपुरावा केला होता. मात्र कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात न आल्याने आज सेनगाव पंचायत समिती कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन पुकारण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय.
त्यावेळेस माननीय गट विकास अधिकारी श्री भोजेसाहेब यांनी आम्हाला दुपारी 3:30 वाजता आल्याच्यानंतर, BDO आल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की ढोल बजाव आंदोलन तुम्ही हे बंद करा, तुम्हाला 10 मिनिटामध्ये मी संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये तुम्ही जे अर्ज दिलेलं आहे त्याचं तुम्हाला पत्र देतो. परंतु त्या दिवशी दिनांक 7 तारखेला भोजेसाहेब यांनी फक्त आमची तोंडी बोलवण केली. त्यामुळे आज रोजी पुन्हा आम्ही ढोल बजाव आंदोलन पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये आज आम्ही करतो. आज जर त्यांनी आमची दखल घेतली नाही, 15 तारखेला ऑलरेडी आमचं उपोषणाचं आम्ही दिलेलंच आहे, या उपोषण आम्ही मागे घेणार नाही, एवढं आजच्या याच्यामध्ये मी सांगतो.
तसेच जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा राजेंद्र मोरे यांनी दिलाय. Bharat Shinde, MCN news, Sengaon.